कराड वकील संघटनेच्या 2024-25 या कालावधीसाठी सचिवपदी ॲडव्होकेट साईप्रसाद पाटील यांची करण्यात आली निवड. satara शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कास योजनेच्या मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यामुळे सोमवार दिनांक 13 व मंगळवार दिनांक 14 रोजी satara शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार असल्याची माहिती satara नगरपालिकेच्या प्रशासनाकडून देण्यात आली. कडक उन्हामुळे मानच्या डोंगरावरील भागात गतवर्षी पाऊस कमी झाल्याने पाणीसाठा नाही. कमी पावसामुळे धरणे 40%च भरली. शेतीसाठी पाणी नसल्याने शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. खटाव तालुक्यातील वर्धन ॲग्रोचे चेअरमन धैर्यशील कदम यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर 2024-25च्या गळीत हंगामाकरता ऊस तोडणी वाहतूक कराचा प्रारंभ कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमशील कदम यांच्या हस्ते करण्यात आला. नळाच्या पाण्यातूनच वाहत आहेत अळ्या. कराड तालुक्यातील बनवडी येथे 24 तास शुद्ध पाणीपुरवठा करण्याचा दावा करणाऱ्या आदर्श ग्रामपंचायत बनवडी मार्फत होणारा पाणीपुरवठा काही दिवसापासून दूषित होत असून नळाच्या पाण्यातून अक्षरशः अळ्या येत आहेत. हे पाणी पिण्यासाठी वापरू नये असे आवाहन बनवडी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे. कोरेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने नागरिक व जनावरांना 27 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. डेंग्यूसदृश आजाराने रुग्ण त्रस्त. वाठार किरवली, तालुका कोरेगाव येथील ग्रामस्थांना डेंग्यू, चिकनगुनिया सदृश आजाराची लागण झाल्याने येथील रुग्ण त्रस्त असून त्यांना अशक्तपणा, आवाज बसणे, पायावर सूज याचा मोठा त्रास होत आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापासून या आजाराने वाठार किरवलीतील ग्रामस्थ त्रस्त आहेत. कराड तालुक्यातील उमरज येथील प्रसिद्ध डॉक्टर राहुल खामकर यांचे वडील बाळकृष्ण रामचंद्र खामकर वय 77 यांचे दिनांक 10 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. कराड येथील जुन्या कोयना पुलावर उंचीचा अंदाज न आल्याने सेफ्टी रॉडला रिक्षाचा हुड धडकून अपघात झाला. या अपघातामध्ये रिक्षाचे मोठे नुकसान झाले. या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. हा अपघात शनिवार दिनांक 11 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडला. अप्पे रिक्षा सह्याद्री हॉस्पिटल येथून कराड शहरात निघाली होती.
satara शहरासह परिसराला सलग दुसऱ्या दिवशी वळवाच्या पावसाने झोडपले. ढगाच्या गडगडाटात जोरदार पावसाने हजेरी लावली. मुसळधार पाऊस सुरू असल्याने शहरातील वीजपुरवठा खंडित झाला होता. पावसामुळे पारा घसरल्याने उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला. कराड तालुक्यातील उंब्रज पोलिसांची तत्परता व ट्रॅव्हल्स मालकाच्या प्रामाणिकपणामुळे 4 तोळे सोने असलेली बॅग परत मिळाली. याबाबत माहिती अशी, रेश्मा शिवाजी चव्हाण या कराड ते ठाणे असा प्रवास करीत असताना त्यांची बॅग ट्रॅव्हल्समध्ये विसरली. त्यांनी याबाबत उंब्रज पोलीस ठाण्यात माहिती दिली. त्यानंतर उंब्रज पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन सदरच्या ट्रॅव्हल्सचा शोध घेऊन बॅग परत मिळवली. सह्याद्रीच्या डोंगररांगात रानमेवा बहरला. रानमेवा चाखण्यासाठी नागरिकांची होऊ लागली गर्दी. पाटण तालुक्यातील डेबेवाडी चाफळ विभागासोबतच कराड तालुक्यातील येळगाव परिसराला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपले. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरावरील पत्रे उडून गेले. त्याचबरोबर घोगाव जिल्हा परिषद शाळेवरील पत्रे उडून गेल्याने शाळेचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. माझी वसुंधरा अभियानांतर्गत कराड पालिकेकडून कराड शहरात वृक्षसंवर्धन, जैवविविधता, घनकचरा व्यवस्थापन यावर जनजागृती करण्यात आली. कराड शहरातील मंगळवार पेठेसह ठिकठिकाणच्या चौकात पालिका कर्मचाऱ्यांकडून ही मोहीम राबवण्यात आली. कॅन्सर रुग्णाचे प्रमाण वाढलेले असताना लवकर निदान आणि वेळेत उपचार झाल्यास कॅन्सर बरा होऊ शकतो. मात्र कॅन्सरच्या भीतीमुळे अनेकजण तपासणीकडे कानाडोळा करतात. यावर उपाय म्हणून कराडच्या रोटरी क्लबने रोटरी आशा एक्सप्रेस ही फिरती कर्करोग तपासणी बस तयार केली आहे. कृष्णा विश्व विद्यापीठाच्या माध्यमातून ही रोटरी आशा एक्सप्रेस satara जिल्ह्यात प्रत्येक गावात जाणार असून कृष्णा हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम जनजागृती करणार आहे. पावसाने दडी मारल्याने फलटण तालुक्यातील काही गावात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने 40 गावे व 99 वाडीवस्तीला टँकरने पाणीपुरवठा सुरू केला आहे.
फलटण तालुक्यातील सरडे येथे तिघेजण दुचाकीवरून जात असताना दुचाकीवर वीज कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. गाडीवरील तिघांपैकी एकाचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले. ही घटना 11 मे रोजी फलटण तालुक्यातील सरडे येथे घडली. पाटण तालुक्यातील कोयना धरणात आज अखेर 28.39 TMC पाणीसाठा. भाजपच्या बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ खासदार उदयनराजे भोसले हेलिकॉप्टरने बीडला रवाना.